छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
निफाड तालुक्यातील नांदगाव शिवारामध्ये गुरुवारी दुपारी एक धक्कादायक आणि थरारक घटना घडली आहे. शेतकरी विजय जाधव यांच्या शेतीतील विहिरीमध्ये एक बिबट्या पडल्याचं निदर्शनास आलंय. वन विभागाच्या तत्परतेमुळे सदर बिबट्याची सुखरूप सुटका करण्यात यश मिळालंय. प्राथमिक माहितीनुसार सदर बिबट्या पहाटेच्या सुमारास पाण्याच्या शोधात विहिरीकडे गेला असावा. पाय घसरून विहिरीमध्ये पडल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. सकाळी ही बाब लक्षात येताच स्थानिकांनी तातडीने वन विभागाला याबाबत माहिती दिली आहे. वन विभागाचे अधिकारी आणि रेस्क्यू पथक त्वरित घटनास्थळी दाखल झाले. संपूर्ण परिसरामध्ये सुरक्षिततेच्या उपाययोजना केल्यानंतर सुटकेसाठी प्रयत्न सुरू करण्यात आले. जवळपास दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर अत्यंत काळजीपूर्वक व शिस्तबद्ध पद्धतीने बिबट्याला विहिरीबाहेर काढण्यात वन विभागाला यश आलंय. बिबट्याला कोणतीही शारीरिक इजा झाली नसून त्याला आवश्यक वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आलंय. उपचारानंतर त्याला मूळ अधिवासात सुरक्षितपणे सोडण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून रात्रीच्या वेळी शेतात जाणं टाळलं जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून निफाड तालुक्यामध्ये बिबट्याचे वारंवार दर्शन होत असल्यानं नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होते. ग्रामस्थांनी वन विभागाकडे या परिसरामध्ये गस्त वाढवण्याची मागणी केली असून मानवी वस्त्या व जंगल यामधील सीमारेषा झपाट्याने कमी होत असल्याचं वास्तव या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. अशा घटनांच्या पार्श्वभूमीवर वन्यजीव संरक्षणासोबतच लोकसहभाग, सजगता आणि जनजागृती अत्यावश्यक असल्याचं मत तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात येत आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी किशोर निकम, नांदगाव.